नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे नाश्त्यासाठी पोहे. येथे मी एक बाउल पोहे घेतलेले आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, वाटाणे, कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये पोहे घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता एका चाळणीमध्ये आपण पोहे काढून घेऊया. त्यामध्ये थोडीशी हळद घालून छान मिक्स करून घेऊया. येथे मी आता एक कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल घालून जिरा मोहरीची फोडणी घालून घेऊया. त्यानंतर मिरची कट केलेली, कढीपत्ता आणि कांदा घालून छान फ्राय करून घेऊया. यामध्ये आता शेंगदाणे आणि हिरवे वाटाणे घालत आहे. वाटाणे हे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण भिजलेले पोहे घालून छान मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर त्याला छानपैकी परतून घेऊया आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. इथे आपले पोहे झणझणीत गरमागरम पोहे झालेले आहे. आपल्याला हे पोहे कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा.